आम्हाला तर मेन तोच प्रश्न पडलाय, वाघ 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 कशासाठी लागत आहेत त्यांना आम्हाला माहित नाही त्यांना कशासाठी लागत आहेत एवढे वाघ, पण आमच्याकडे नका ना सोडू.
काय म्हटले परत?
तुम्ही जे आम्हाला पंचवीस लाख रुपये येतात ना, तुम्ही त्यांनाच त्याचं खाया घाला, आम्हाला नाही लागते तुमचे पैसे, पण तुम्ही ना ते वाघ घेऊन जा इथून. आज आमचे पोरं शाळेत जायचे, आम्हाला शेतात काम करायचे, आम्हाला साधं घरी पाणी नसलं ना, आमच्या गडी माणसं आमचा म्हणजे गाडी चालवी ती, हे जर घरी नसले ना आम्हाला पाणी सुद्धा नसते, पण आम्ही मोटर चालू करायला जात नाही, कारण की चौकून ऊस आहे आणि भीती वाटते. मग यांना सरकारला हे वाघ कशासाठी लागत आहे हे काय आम्हाला माहित नाही, पण यांनी यांचं ते बंदोबस्त करावं, त्यांचं एवढंच म्हणणे आमचं.
वनमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन काय आश्वासन दिलं का तुम्हाला?
काहीच नाही आश्वासन, काय विचारलं फक्त विचारपूस केली आणि होईल सगळं, पाच मिनिटं बसले आणि गेले. काय दिले तो आश्वासन? आम्हाला उलट प्रश्न विचारायचे मध्ये थांबलेच नाही, बोलूनच नाही दिलं कोणाला, कोणालाच नाही, बोलूनच नाही दिलं.
तुम्हाला बोलूनच नाही दिलं.
एक जण बोलत होतं त्यांनाच गप केलं.
आंदोलनात तुम्ही होतात का?
हा
गुन्हा इकडं कोणावर दाखल झाला तुमच्या?
नाही, ते आंदोलनात नव्हतो, नाही इकडे नाही, आमच्याकडे नाही झालं ते पिंपरखेडचं, इकडे नाही.
हां.
फक्त आम्हाला एवढंच म्हणायचंय का वाघ तुम्ही तुमचे बंदोबस्त करा, त्यांची सोय तुम्ही करा, काही करा, ते जसे आणून सोडलेत ना तसे घेऊन जा, कारण की ते हाय बाबा तुम्हाला पाहिजे त्याच्यापासून काय फायदा असेल ना तर सरकारने त्याची बंदोबस्त करावा, पण आम्हाला शेतकऱ्यांना नकोय, आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही, शेती तर करावंच लागणार, त्याच्याशिवाय काय आम्हाला पर्याय नाही. आम्ही काय खाणार आणि शेवटी जाणार. आणि गडी माणूस तरी दोन माणसं असल्या, आता आम्ही दोघंच आहेत आणि दोन मुलं, आम्ही काय कोणाला न्यायचं जोडीदार? आता महिला सुद्धा कामाला यायला तयार नाही आमच्या बरोबर, म्हणजे आमच्या इथं वस्ती वाघामुळं नको म्हणते. ज्यावेळेस गडी माणूस, ज्यावेळेस गडी माणसं असतील आमची तेव्हाच माणसं असतील तेव्हाच यायला तयार आहेत. सांगा कसं करायचं? हा
मग सरकारकडे तुमची काय मागणी असेल?
यायलाच तयार नाही. फक्त हे वाघाचा बंदोबस्त करावा, बाकी काय नाही. जनावरांचं खाणं सुद्धा काढायला आम्ही एकटे जात नाही. आणि आमचं घर असे का चौकोन, बरं आपण समजा ते म्हणतात नका घराजवळ उचलाव, आता झालं बुवा आपलं घर आहे, दुसऱ्याची शेती ते त्याच्या घरापासून लांबच करणार ना, आता आम्ही पण लांबच लावणार ना, पण दुसऱ्याचं येतच ना आपल्या घरापाशी, काय करणार? हा ऊस सोडून दुसरा काय कशाला भाव नाही, ऊस तर ऊस तर केल्याशिवाय पर्याय नाही. हा पण हे वाघ नकोय ना, हे वाघ अहो पहिलं नव्हतं ना, आत्ता झालं हे, पहिलं असं नव्हतं, पण आता सरकारला लागत आहे तर त्यांनी त्यांचा बंदोबस्त करून टाकावा, एवढीच आमची मागणी, बाकी काय नाही. आम्हाला नको तुमचे पंचवीस लाख नको, तुम्हाला आम्हाला देण्याऐवजी तुम्ही त्यांच्यावर खर्च करा. सरकार काही वाघ सांभाळायची ऐपत नाही का? सांभाळावं ना त्यांनी, मग इकडं माणसं खायचे, पण ज्याचं जातं ना त्यालाच कळतं. हा आज आमच्या आजी गेली आम्हालाच माहिती ना, आमचेच आम्हाला कळकळ, त्यांना काय येणार दोन शब्द बोला त्यात गोड गोडून जातात काय.
आजी आजी तुमच्या कोण होत्या?
आम्ही आई म्हणजे माया सासूची नंद, म्हणजे आईचं नातं आमचं असं आहे, बाकी काही नाही. आमचं म्हणणे फक्त वाघ घेऊन जा, त्यांची त्यांनी त्यांचा बंदोबस्त काय करायचा आहे कुठं करायचे. मग येतात कलेक्टर ते आले, ते म्हणतात आम्ही गुजरातला नेऊ, मुंबईला नेऊ, तिकडं कुठं न्या, पण इथं नको. पहिलं काय असं होतं का आणून सोडले, बरं ते वर्षाला दोन वेळा वाघिणी ती चार चार पिल्लं होते, तुम्ही तर बघताय आजूबाजूला कसं आहे, कसं राहायचं.
तुम्ही पाहिलं का वाघ?
हा, लय वेळा दिवसा पाहिलंय. आजी नेलो पाचव्या दिवशी तर आमच्या घराजवळ आम्हाला जा आम्ही जाळी मारली ना, शेळ्या बांधल्या होत्या, उडी मारायची, शिवाय पिल्लू घेऊ पिल्लू घेऊन आली वाघीण. आणि आम्ही माझी जाऊन मी आम्ही दोघीच होतो आणि मुल माझ्या बारक्या मुलांनी पाहिलं, आठवीला येतो, त्याला बोलता सुद्धा येईनी. मग आम्ही आरडाओरडा केला तेव्हा पळून गेले उसात दिवसा दीड वाजता.
या दोन दिवसात काही घटना घडल्या का?
नाही, आत्ता नाही, दोन दिवसात नाही आता.
कधी येतोय दररोज, हा, दररोज येतोय हा.
पण येतोय येतोय तो रोज येतोय, पण घटना नाही काही घडली रोज.
लहान मुलांसाठी तुम्ही काय काळजी घेताय?
लहान मुलांसाठी आता आम्हाला एका शाळेत नेऊन आणून घालायला लागते आणि घरातच, बाहेर नाही. एकदा शाळेतून आले ना घरात, आम्ही बाहेर पण जाऊन देते नाही त्यांना. आणि रोज शाळेत आणून नेऊन घालायचं. काय करणार आता, पर्याय नाही ना आमच्याकडे दुसरा काय. पहिली आमची अशी परिस्थिती नव्हती अहो, आता झाली. आणि आता कधी कुठं लपले काय सांगता येते का? हा, दिवसकट.